नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बीडिंग कसं करायचं हे आज मी मेन दाखवणार आहे. तर तुमची बीडिंगची मशीन सगळ्यात आधी तुमच्याजवळ बीडिंगची मशीन असायला हवं आहे आणि हा जो पाय आहे तो चेंज करून घ्यायचा असतो. दाब बोलतात त्याला, पाय किंवा दाब दोन्हीही बोलतात. हे मी सविस्तर वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, शिलाईसाठी कुठला दाब असतो आणि बीडिंगसाठी. तर ते आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर ह्या साडीला मी कसं कटिंग करायचं ते दाखवलेलं आहे. तर आता सुरुवात करूया बीडिंगला. तर खूप सिंपल अशी ही पद्धत आहे. सगळ्यात आधी हा जो दाब असतो त्याच्यामध्ये इथे असं त्याला कपडा साडीचा जो काट असतो तो अडकवण्यासाठी हे केलेलं असतं, त्याच्यात अडकायचं आणि इकडे इथं सुरुवातीला हा बीडिंग इतकं तुम्हाला करता येत नाही. मी तरी अशी करते, बाकीच्या मशीनमध्ये डायरेक्ट इथून करत असतील तर मला आयडिया नाही आहे त्या गोष्टीची. तर आता इथून सुरुवात करायचं आणि बीडिंगला सुरुवात करायची. बीडिंग करताना एक साडीचा जो टोक आहे एका हातात पकडायचा आणि दुसऱ्या साडीने तो व्यवस्थित मशीनच्या ह्याच्यामध्ये राऊंड यायला पाहिजे हे लक्ष द्यायचं आहे. साडी खेचायची नाही आहे, अलगद फक्त पकडायचं आहे. हे खूपदा मी तुम्हाला सांगते, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे एंडिंगपर्यंत बीडिंग आलं, परत त्याला तिथं फोल्ड करायचं आहे थोडंसं आणि ते एंडिंग जे आहे तो व्यवस्थित डबल टेबल करून घ्यायचं, म्हणजे तुमचं बीडिंग जे आहे ते निघायला नाही पाहिजे. बऱ्याच ठिकाणी ह्याला पिकोही बोलतात. आणि पूर्ण धागे कट केलं, परत जे एंडिंग आहे ते तुम्ही पाहून घ्या, मी तिथं परत बीडिंग केले. ही एक बाजू झाली. मशीनमध्ये मी फास्ट केलेलं आहे त्यामुळं तुम्ही विचार करतील की हे इतकं फास्ट आहे का, तर नाही, खूप स्लो आहे, पण याच्यामध्ये मी स्पीड करून दाखवत आहे. तर हे दुसरी बाजू आहे आणि अलगदपणे खेचायचं आहे. अशा पद्धतीने बीडिंग करताना कुठलाही साडी खेचलं किंवा वाकडं तिकडं येणार नाही, ह्या गोष्टीचं लक्ष द्यायचं आहे. अशा पद्धतीने एक बीडिंग झाले की दुसराही बीडिंग मी पटकन दुसरी बाजूची करून घेते. तर हे जे करतोय आपण ते कुठला धागा वापरला त्याचा व्हिडिओ केलेला आहे, तो सविस्तर तुम्ही पहा. हे पूर्ण झालं एक बाजू, परत तुम्ही पहा कॉर्नर मी परत तिथं डबल शिलाई करून घेते त्याला. हे खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर धागे निघू शकतात. तर हे अशा पद्धतीने करायचं आहे, खूप सोपी पद्धत आहे. सुरुवातीला तुम्ही जेव्हा बीडिंग करतील तेव्हा तुम्हाला थोडंफार वाटेल की हे व्यवस्थित येत नाही किंवा कटिंग, जो मेन व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पहा, कारण तो कटिंगचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. साडी तुम्ही सरळ नाही कट केली तर बीडिंग सरळ येणार नाही. अशा पद्धतीने करा आणि व्यवस्थित व्हिडिओ पहा.
तर मी तुम्हाला आता बीडिंग दाखवते कशा पद्धतीने झाले हे तुम्ही पाहू शकता, किंवा असं पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल हा जो बीडिंगचा हे आहे एकसारखं आणि सरळ हा बीडिंग येतो, कुठेही हे होत नाही. आणि हे साईडला आपण डबल करून घेतलं आहे आणि नाजूक पद्धतीने बीडिंग आलेलं आहे, एकदम जाड नाही असं. आणि हे तुम्ही पूर्ण ह्या साईडला पाहिल्यानंतर दुसरी बाजू मी दाखवते तुम्हाला, हे पहा आणि आता आपण साडी सरळ करून पाहूया. ही एकदम कडक अशी साडी आहे जी सुळसुळीत नाही आहे. तर तुमच्या लक्षात येईल की ह्याला नागमोडी आलं आहे की कसं आलं आहे, तेही तुमच्या ह्याच्यातील की बीडिंग कशा पद्धतीने करतात. आणि हे तुम्ही पाहू शकता बीडिंग एकसारखं आणि कुठेही असे जाड किंवा बारीक असं ह्याचा जो हा काट असतो तो आलेला नाही आहे. तर आता मी तुम्हाला सरळ दाखवते की साडी कशी दिसते ते.
ही आपली बेंडिंग एकदम सरळ आणि खूप व्यवस्थित आलेलं आहे. वरून धरून मी तुम्हाला दाखवते, हे कुठंही बारीक जाड किंवा असं ओबडधोबड वाकडं तिकडं असं बिलकुल आलेलं नाही. पदराच्या बाजूला पाहता तुम्ही आणि खूप सुंदर एकसारखी ही बिडिंग आलेली आहे. ही ह्या बाजूची आहे आणि ह्या बाजूचंही मी तुम्हाला दाखवते. हे पहा, आता ह्याची ही घडी आहे त्यामुळे ते काट असं ठेवलं आहे, पण हे असं तुम्ही जवळून पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की बिडिंगची फिनिशिंग आणि किती बारीक पद्धतीने आहे. तर आता मी असं दाखवलं आहे तुम्हाला. आता मी माझी साडी अशी सरळ हातात घेऊन दाखवते की कसं दिसतं. आपण बिडिंग पाहून घेऊया. असं मी सरळ उभी आहे तर तुम्हाला दाखवते मी परत एकदा की कुठंही काहीही असं प्लेट किंवा काय बोलतात असं वाकडं तिकडं किंवा नागमोडी जे बोलते मी माझ्या भाषेत ते कुठं चाललं नाही. आणि इकडूनही दाखवते मी तुम्हाला पदर घेतलेला असं आहे. तर अशा पद्धतीने हे तुम्ही पाहू शकता पदराच्या बाजूचा हे भाग. आणि हे असं करून दाखवते मी तुम्हाला, तर कुठंच नाही. जेव्हा मला हा प्रश्न आला की बिडिंगबद्दल जेव्हा व्हॉट्सअपवरती विचारण्यात आलं, म्हणजे बिडिंगमध्ये बिघडायला असं काहीच नाही आहे. मग मी त्यांना कॉल केला ज्यांचा प्रश्न होता किंवा कटिंग ते, तर माझ्या लक्षात आलं की साडी कट करताना चूक होते का किंवा बिडिंग करताना काय चूक होते का, कारण ह्या खूप छोट्या गोष्टी आहेत. इतकं खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ तुम्हाला वाटणार नाही, पण जेव्हा सुरुवातीला आपण कामं करतो त्यावेळेस ह्या गोष्टी होतात आणि मग फिनिशिंग चांगलं नसलं तर जे साडी दिले ते दुसऱ्यांना सांगू शकतात, ते आपणाला म्हणणार नाही आहेत, कारण आपणाला काहीतरी वाटेल. म्हणून ना जो कुठला कस्टमर तुमच्याकडे येतो त्यांना प्रत्यक्षात त्यांना सांगायचं की जे खरं आहे तेच सांगा. म्हणजे त्यांच्यात कमी जास्त असेल तर तुम्ही रिपेअर करून द्या, हेच म्हणत नाही शिलाई बिलाई करणं हे करणं. मग एकदा लोकांपर्यंत पोचलं की नाही खूप व्यवस्थित करते, चांगल्या पद्धतीने शिवते, असं जरा लोकांपर्यंत गेलं आपलं काम तर ते तुमच्याकडे आपोआप कस्टमर येतील. पण एकदा तुमच्याकडची चूक झालेली किंवा बिडिंगचं सांगते मी, तो फिनिशिंग नसेल किंवा वाकडं तिकडं आलं काही असं झालं किंवा दुसऱ्यांना मग सांगताना ते सांगतील नाही तिच्याकडे फॉल बिडिंगला तुम्ही साड्या देऊ नका कारण ते बिघडतं. फॉल बिडिंग बिघडतं हे मला डोक्यातच नव्हतं. जेव्हा प्रश्न आला ना तेव्हा माझ्या लक्षात आलं अरे अशाही गोष्टी असतात. मग मी त्यांना सांगितलं मी सविस्तर याचा व्हिडिओ करते, त्यांनाही प्रत्यक्षात त्या गोष्टी सांगितल्या, पण मी तुमच्यासाठी हे करते. म्हणजे असं असतं की आपले सबस्क्रायबर म्हणजे आपले फॅमिली मेंबर जे कोणी नवीन असतात शिकतात त्यांच्याकडूनही मला ह्या गोष्टी शिकायला मिळतात. नाहीतर ह्या विषयावरती मी व्हिडिओ बिडिंगचा केले बऱ्याचदा, म्हणजे ह्याचे जसे वन पीसचे असतात, पण साडीच्या बिडिंगचा व्हिडिओ मी अशा पद्धतीने करेन असं मी इमॅजिनही कधी केलं नव्हतं, माझ्या डोक्यातही ते आलं नव्हतं. धन्यवाद, त्यांचं मी नाव नाही घेऊ शकत, पण तुमच्यामुळे, तुम्ही माझ्यामुळे बऱ्याच गोष्टी शिकता, पण तुमच्यामुळे मी खूप काही शिकते, हे तुमच्या लक्षातही येणार नाही आहे, पण मी ह्याच्या सविस्तर सांगते. त्यामुळं काही शिवताना काही गोष्टी असतील तर तुम्ही प्लीज कमेंटमध्ये विचारा. व्हॉट्सअपवरती मी शक्यतो जास्त करून त्या मेसेजला रिप्लाय करण्याचं टाळते, कारण खूप काही असं वेगळाच विषय होतो. म्हणजे मी सांगितलेलं कधी कधी त्यांना समजत नाही, किंवा मी कुठल्या पद्धतीने सांगितलं तरी त्यांना वाटतं की ह्या पूर्ण व्यवस्थित सांगत नाही, असे बरेचसे गैरसमज होतात. मग त्यापेक्षा मी ह्या व्हिडिओमधून सांगितलं ना, तुम्हाला सविस्तर कळतं टिप्ससोबत, आणि ते कसं करते काय करते, म्हणजे कोणीही दुखावणार जाणार नाही. फोनवरती बोलताना एखाद्या वेळेस त्यांचे विचारलेले प्रश्न मला कळत नाहीत की मी उत्तर दिले तर त्यांना ते समजत नाही, पण व्हिडिओ दरम्यान बऱ्याच जणांचे हे डाऊट्स आहेत ना ते क्लिअर होतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. खूप महत्त्वाचा एखाद्या वेळेस नसेल पण खूप महत्त्वाचाही एखाद्यासाठी असू शकतो. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत जे बेसिकचे पार्ट आहेत, सुरुवातीपासूनच ह्या गोष्टी आपण व्यवस्थित केलं तर आपलं कामात फिनिशिंग येतं. आणि घाई करू नका कुठलीही गोष्ट करताना. कुठे क्लास करत असतील तर त्यांना ह्या गोष्टी तुम्ही क्लिअर करत जा. स्वतःला येत नाही म्हणून त्या दिवशी त्यांच्या फोनवर इतक्या त्या मला नाराज दिसत होत्या की मी खूप प्रयत्न करते, साधं मला फॉल बिडिंग येत नाही तर मी शिलाईचं काम कसं करेन, तर नक्की करते. ह्या छोट्याशाच गोष्टी आहेत, खूप मोठ्या गोष्टी नाही आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.